नमो आर्यभूमी जिथे वाढलो मी, नमो धर्मभूमी जिच्या कामी पडो देह माझा, सदा ती नमामी सदा ती नमामी. परम पवित्र माझ्या या महाराष्ट्र भूमीला माझा सर्वप्रथम नमस्कार. आणि याच महाराष्ट्राचे आराध्य दैवत गरिबांचे, मावळ्यांचे, शेतकऱ्यांचे, बहुजनांचे, सर्वसामान्यांचे आणि असंख्य पवित्र मनांवर राज्य करणारे माझे राजे शिवछत्रपती यांना सर्वप्रथम मी मानाचा मुजरा करतो, मानाचा मुजरा करतो. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात महाराष्ट्रात असा हा गुणवंत राजा शिवछत्रपती जाहला, शिवछत्रपती जाहला. मित्र हो, आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या महाराष्ट्राच्या भूमीवरती झाला, म्हणूनच आपण सर्वजण इतक्या गुणागोविंदाने, आनंदाने, उत्साहाने प्रत्येक जयंती, प्रत्येक उत्सव, प्रत्येक सण हा साजरा करतोय. प्रत्येक जण आपल्या परीने आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये जगतोय, आपल्या पद्धतीने आपल्याला ज्या विचारात जगता येईल, ज्या विचाराने वागता येईल त्या पद्धतीने वागतोय. म्हणजेच काय, मराठी माणसाला मान वर काढण्याची ताकद जी कोणी दिली असेल ते आपले छत्रपती शिवाजी महाराज, ते आपले छत्रपती शिवाजी महाराज. परंतु कधी कधी आठवण येते, परंतु कधी कधी आठवण येते. एक काळ असा होता, एक काळ असा होता की हे हसू आपलं होतं, पण या हसूवरती राज्य मात्र कुणाउराचंच होतं. एक काळ असा होता की इथली ही जमीन आपली होती, परंतु याच्यावरती राज्य मात्र कुणाउरच करत होता. एक काळ असा होता की इथली सत्ता, इथली भाकरी आपली होती, परंतु या भाकरीने पोट मात्र कुणाउराचंच भरत होतं. अशा काळामध्ये संपूर्ण मराठी जनता होरपळून गेली होती. अहो, मराठी जनतेवरती अत्याचार वाढू लागले होते. मुघलशाहीने आपलं साम्राज्य सगळीकडे वेढवून घेतलं होतं. आपल्या आया बहीणवरती वाईट नजरा त्यांच्या फिरत होता. एक घर सोडले नाही, एक झोपडी सोडली नाही. प्रत्येकीकडे जाऊन त्यांनी आपल्या आया बहिणींवरती वार केले, त्यांच्या आबरूवरती हात टाकले. अहो, प्रत्येक झोपडीमध्ये मिळमिळता हा दिवा अहो घाबरून थरकापू लागला आणि कधी कधी फडफडत तिथे तो विजू जाऊ लागला. अशा वेळी काय करावं, कसं करावं, माता जिजाऊंना काही सुचत नव्हतं. अहो, अंगामध्ये रक्त सळसळत होतं. या मुघलांना धडा कसा शिकवावा याचाच विचार फक्त मनामध्ये चालत होता, पण काहीच करू शकत नाही. हताश बुद्धीने ते जाऊन जगदंबेच्या चरणाशी स्वतःला वाहतात आणि तिला नमन करून प्रार्थना करतात की हे जगदंबे, हे जगदंबे, माझ्या पोटी असा पुत्र दे, हे जगदंबे माझ्या पोटी असा पुत्र दे की हा संपूर्ण साम्राज्याचा, मराठी साम्राज्याचा उद्धार करेल आणि माझ्या मराठी बांधवांना वर काढेल.
आता तुम्हाला थोड्या वेळाने फोन करतो.
मग काय, मग काय, माझ्या राजाची कीर्ती इतकी महान, ज्यांचा शब्द म्हणजे अमृताची खाण. अहो नुसतं जबाबदारीने, अहो नुसतं जबाबदारीने जरी नाव जरी घेतलं ना जय शिवराय, तरी फुटते शत्रूंना घाम. मग काय, माझी माता देखील सशक्त झाली. मग काय, माझी माता देखील सशक्त झाली. स्वसंरक्षणासाठी जगदंबा होऊन उभी टाकली. महाराजांच्या तालमीतले शिकली एक एक डाव पेच आणि जिजाऊंच्या आशीर्वादाने ती शिवकन्या झाली. मुघलांच्या अत्याचाराविरुद्ध ती लढा देऊ लागली आणि स्वतःची अस्मिता स्वतः जपू लागली. आज साडेतीनशे वर्ष झाली, आज साडेतीनशे वर्ष झाली माझ्या शिवबांनी हे सुराज्य घडवून. अहो त्यांनी कायम आम्हाला शिकवलं की परस्त्री ही माते समान असते, पण आजही आजही आमच्या माता भगिनींवरती अत्याचार होतात. आजही हे लांडगे पिसाळलेले कुत्रे आमच्या माता बहिणींसोबत गैरव्यवहार करतात. आणि आमच्या माता भगिनी आणि आमच्या माता भगिनी सुद्धा दुसरा कोणीतरी येऊन आपला जीव वाचवेल या आशेने अहो असे आस लावून बसतात. म्हणूनच म्हणूनच त्यांना सांगायला मी इथे आलोय की माझ्या माता भगिनींनो, अहो काय करताय तुम्ही, अहो काय करताय तुम्ही? अहो महाराजांनी तुमच्यामध्ये जागवलेली जगदंबा कुठे आहे? अहो तुम्ही विसरलात का माझ्या जिजाऊंचा, लक्ष्मीबाईंचा आणि ताराराणींचा इतिहास? चला चला आपण पुन्हा सक्षम होऊया आणि हे शिवकालीन मर्दानी खेळ समजून घेऊया आणि आत्मसात करूया. यासाठीच गंगावीस तालीम ओझरे खुर्द मधील सर्व मावळे तुमच्यासाठी घेऊन आलेत शिवकालीन मर्दानी खेळ, शिवकालीन मर्दानी खेळ. परंतु हे शिवकालीन मर्दानी खेळ बघायचे असतील तर सर्वप्रथम शिवगर्जना ही झालीच पाहिजे. आज माझ्या शिवरायाला प्रत्येक जण पुन्हा एकदा आपण मनामध्ये वसवूया, म्हणून ही शिवगर्जना आपण इथे देऊया. तुमच्या समोर एक शिवकन्या घेऊन येते, जबरदस्त अशी शिवगर्जना. पण शिव ती शिवगर्जना आपण देत असताना सर्वांनी जागेवरून उभं राहणं खूप गरजेचं आहे. आपला हात काळजावर असणं फार गरजेचं आहे. ज्यावेळी आपण काळजातून शिवाजी महाराजांना स्मरू त्यावेळी खरंच शिवाजी महाराज आपला प्रत्येकाच्या मनामध्ये भेटतील असं मला वाटतं. आणि मी लगेच या चिमुकलीला इथे ही शिवगर्जना घेण्याची विनंती करतो.
सगळ्यांनी छातीवर हात ठेवायचा आहे. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजपती अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. क्षत्रिय कुलावतंस महातेजस्वी महापराक्रमी बुद्धिनिष्ठ बुद्धिमंत चारित्र संपन्न शास्त्रवीर मुघल संवारक रणमर्द विद्वान शिवपुत्र गडगोविंद स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, जय भवानी, नमः पार्वती पते, हर हर.
जय. जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी. महादेव. क्या बात है, क्या बात है. जोरदार टाळ्या हो जाऊन द्या आता. आणि लगेच आपण सुरुवात करतोय आपल्या गंगावीस तालमीमधल्या या मर्दानी शिवकालीन खेळांना. लगेचच पहिला हात तुमच्या समोर सादर करतोय, सलामीचा हात. आपण प्रत्येक वेळी शिवकालीन खेळ ज्यावेळी दाखवत असतो त्यावेळी सर्वप्रथम जसा शिवाजी महाराजांना आपण मानवंदना दिली, मुजरा केला, त्याचप्रमाणे हा सलामीचा हात आपल्या या तालमीतले वस्ताद दाखवत असतात आणि तिथून आपल्या खेळाला सुरुवात होत असते. तर मी लगेचच विनंती करतो की आमच्या प्रदीप काकांना की सलामीचा हात दाखवून या कार्यक्रमाला इथे सुरुवात करायची आहे.
या सलामाच्या सुरुवात ही अशीच असते. प्रत्येकांचे आशीर्वाद घेऊन, छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन हा पहिला हात आपण इथे दाखवतो. गंगावीस तालमीतले हे आमचे योद्धे प्रदीप काका, प्रदीप काकांची ही चौथी पिढी आहे ज्यांनी ही शिवकालीन मर्दानी खेळाची कला अशीच पुढे चालवून ठेवली आहे. अहो, माझ्या शिवरायांच्या काळातली ही कला आहे. माझे छत्रपती शिवराय ज्या कलेने गनिमी काव्याने पुढे आले, ज्यांनी गनिमी काव्याने सुराज्य घडवला, अशा छत्रपती शिवरायांचा हा खेळ आहे. आणि तो खेळ आपण जपणं फार गरजेचं आहे. आणि तेच दाखवण्यासाठी, तेच सांगण्यासाठी गंगावीस तालमीतली ही पहिली सलामी. या सलामीला जरा टाळ्यांची साथ राहू द्या. तर इथून होते सुरुवात आपल्या खेळाला, शिवकालीन मर्दानी खेळाला. धन्य धन्य ते होते मावळे खेळले हे खेळ आणि घडवला त्यांनी सुराज्य आणि स्वराज्य. त्यामुळेच आज आपण इतक्या आनंदाने जगू शकतोय, हा महाराष्ट्र बहरलेला पाहू शकतोय. जोरदार टाळ्या होऊन जाऊन आता पहिल्याच या सलामीच्या हाताला. यानंतर लगेच तुमच्या समोर चैत्राली सादर करते बाणा. जे हत्यार घेऊन आले त्या हत्याराला म्हणतात बाणा. महाराजांना सादर केलाय मुजरा. आणि चार घडीचा खेळ तुमच्या समोर सर्वांच्या आशीर्वादाने इथे ती दाखवणार आहे. ज्या ज्या वेळी तुम्हाला हा खेळ आवडेल, तुम्हाला वाटेल खरंच हा साहसी खेळ आहे, त्या त्या वेळी टाळ्यांच्या साथीने नक्कीच तुम्ही या खेळाडूंना, या मावळांना उत्तेजना द्या. आणि ही चार घडीची जबरदस्त फेरी. चार घडी म्हणजे चार दिशांना फिरवला जाणारा हा बाणा. चारही दिशांमध्ये अगदी तरबेजरित्या हा जर बाणा फिरवता आला तर आपण कोणत्याही शत्रूवरती मात करू शकतो. आणि आजच्या या महिलांना मला सांगायचं आहे, मी मगासपासून सांगतोय, माता भगिनींना विनंती करतोय की हताश होऊ नका. अहो, आपल्या महाराजांनी घडवलेला असा जुना पुराणा खेळ आहे जो तुमची स्वतःची सुरक्षा करवण्यासाठी सामर्थ्य दाखवतो.
यानंतर लगेच तुमच्या समोर स्वरा याच बाण्याने आठ घरी सादर करणार आहे. पहिली जी आपण पाहिली ती होती चार घरी, म्हणजे चार दिशांमध्ये फिरणारी. आता स्वरा सादर करणार आहे आठ घरी, म्हणजे आठही दिशांनी हा बाणा कसा फिरवला जातो याचं उदाहरण देणारी.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे या जिजाऊंच्या लेकींसाठी.
तुमच्या समोर ही जी शिवकन्या आहे ती निव्वळ पंधरा वर्षाची शिवकन्या आहे आणि ही हा खेळ जोपासू शकते, तर तुम्ही देखील हा खेळ जोपासू शकता. प्रत्येकाला फक्त आवड असण्याची गरज आहे. शिवाजी महाराजांचे हे खेळ आपण जोपासण्याची गरज आहे. नक्कीच आपण हे खेळ सादर करू शकतो. सादर काय, हे खेळ साजरे करू शकतो. इतके सुंदर शिवकालीन हे खेळ आहेत. जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्यात इथे स्वरासाठी. यानंतर यानंतर तुमच्या समोर आमची ही छोटी चिमुकली जिचं नाव आहे आशिका घेऊन येते तुमच्या समोर एक शस्त्र पट्टा. हा पट्टा तुम्ही बऱ्याच लोकांनी चित्रपटांमध्ये देखील पाहिला असेल. पावनखिंड चित्रपटामध्ये बाजीप्रभू देशपांडेंनी ज्या पट्ट्याच्या सहाय्याने संपूर्ण खिंड लढवून ठेवली होती, असा हा पट्टा इथे आशिका जोर जोरात फिरवताना तुम्हाला पाहायला मिळते. आणि या पट्ट्याने ही दाखवते तो फिरकीचा पहिला हात, म्हणजे ही पहिलीच स्टेज असणार आहे या खेळाची. इथून या पट्ट्याला फिरवण्याची सुरुवात होते ती पुढच्या चार घरापर्यंत. म्हणजे विचार करा पुढचे चार घर हे किती कठीण होत जातील. जर पहिलाच फिरकीचा पहिला पट्टा हा इतका तेजाने जाऊ शकतो तर पुढचे हात किती तेजाने जातील. जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या तिच्या या कलेसाठी.